प्रभाग क्रमांक 3 मध्ये पदयात्रेला उसळी, जनतेचा जबरदस्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक 3 इथं विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवार संदीप अशोक शिंदे आणि हर्षदा अमित माने यांच्या प्रचारार्थ रविवारी काढण्यात आलेल्या पदयात्रेला नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील यांच्या उपस्थितीमुळे पदयात्रेला अधिक रंगत आली. सकाळी प्रभागातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या या पदयात्रेत महिला, युवक आणि विविध सामाजिक घटक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. ढोलताशांच्या तालावर घोषणांचा आवाज घुमत असल्यानं संपूर्ण परिसरात निवडणुकीची चुणूक स्पष्ट दिसत होती. उमेदवारांचे स्पष्ट मत. संदीप शिंदे म्हणाले, राजकीय पार्श्वभूमी नसतानाही प्रभागातील जनतेनं टाकलेला विश्वास माझ्यासाठी मोठी ताकद आहे. मूलभूत प्रश्नांवर ठोस काम करण्याचा आमचा निर्धार आहे. हर्षदा माने यांनी सांगितलंय, महिला, युवक आणि सर्वसामान्यांच्या अडचणी जवळून समजून घेतल्यात. आज मिळालेला प्रतिसाद म्हणजे जनतेची अपेक्षा आणि आमच्यावरचा विश्वास. आमदारांची पाहणी, स्थानिकांची चर्चा तेजीत. या पदयात्रेत आमदार अभिजित पाटील यांनी उमेदवारांशी संवाद साधत प्रभागातील प्रश्नांची माहिती घेतली. स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या मोठ्या गर्दीमुळे कार्यक्रमाला विशेष उत्साह लाभला. आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 3 मध्ये राजकीय वातावरण चांगलंच तेजीत आले असून पदयात्रेनंतर इथं बदलाची चिन्ह ठळक दिसत आहेत, अशी चर्चा स्थानिकांमध्ये रंगताना दिसली.